नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशात तुम्ही छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि आम्ही पण खूप छान आणि मजेत आहोत. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आमची बघा इथे रुक्माई दोन दोन आहेत. ही रुक्माई तर लई भारी आहे, त्याच्यापेक्षा ही आगाऊ रुक्माई आहे. ही तर खूप मस्तीखोर आहे ही रुक्माई.
तिकडे बघ, हाय कर, हाय कर, हाय कर.
ही रुक्माई. लाजली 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 रुक्माई लाजली.
नको बोलते.
पप्पी दे ना एक सगळ्यांना, पप्पी दे ना, पप्पी दे ना एक सगळ्यांना, दे ना दे ना दे ना दे ना, पप्पी दे ना एक सगळ्यांना. हा पप्पी दे ना एक सगळ्यांना, पप्पी दे ना, पप्पी दे ना एक सगळ्यांना.
नको काढू दे, फोटो काढायचे आपल्या. नको.
मोबाईल मध्ये पप्पी दे ना सगळ्यांना, दे ना दे ना. लाजली.
तर फ्रेंड्स, आम्हाला खूप वेळ झालेला होता, कारण सगळ्यांना आवरून देण्यासाठी तेवढा वेळ गेला आम्हाला. सगळे पुढे गेले होते मंदिरामध्ये. त्यानंतर आम्ही निघालो कृष्णवी आणि श्रद्धाची तयारी करून. खूप वेळ लागतं असं मेकअप वगैरे करायचं म्हटलं की. मग त्यानंतर आम्ही गार्डनमधून आलो, तोपर्यंत पालखी अर्ध्या रस्त्यामध्ये आलेली होती. तर मग अखंड हरिनाम सप्त्याचा हा सातव्या दिवशी पालखी मिरवणूक असते, तर हा पालखी मिरवणूकचा सोहळा आता चालू आहे. तर मग आम्ही इथं पोहोचलो आणि त्यानंतर बघा इथे मल्हारचे पप्पा इथे फोटो वगैरे काढत होते. आणि घोडा असल्यामुळं कसं मल्हार खूप घाबरत होता आणि त्याला खूप आवडतो घोडा म्हटलं की, पण जवळ जायला खूप घाबरत होता. नेमकं आम्ही पोहोचलो आणि बघा इथे विश्रांतीसाठी थोडं 5 मिनटं दिलेले होते, कारण पाणी पिणं वगैरे थोडं थांबणं, कारण कसं की पाऊल खेळल्यानंतर खूप दमतात वगैरे. मग पाऊल खेळून खेळून त्यानंतर पाणी वगैरे दिले आणि तिथं सगळे इथे सोय करतात की कोणी पाणी देतं, कोणी सरबत देतं, तर कोणी काही फ्रूट्स देतं आणि कोणी फराळाला देतं. असं रस्त्यानं जिथून निघलं तिथून पालखी काही ना काही देतच असतात. आणि असं सगळेजण माऊलींच्या पालखीची पूजा वगैरे करतात. आणि सगळं तर माहितीच आहे तुम्हाला की पंढरपूरला जसं करतात त्याचप्रमाणे इथे सुद्धा पालखी मिरवणूक करतात आणि सगळ्यांचं इथे दर्शन वगैरे घेतात. त्यानंतर इथे मी सुद्धा इथे पाऊल खेळत आहे, कारण मी प्रत्येक वर्षी पाऊल खेळतेच खेळते, मी सोडत नाही आहे. मला जेवढं मिळेल तेवढं मी खेळत असते. आणि ते मग मस्त पाऊल खेळते वेळेस तर खूप छान वाटतं. फुगडी वगैरे घालतो आणि खूप छान वाटतं सगळ्या माऊलीसोबत असं, म्हणजे कसं आपण. तर आता फुगडी वगैरे घालून झालेले आहे, पाऊल खेळत खेळत पुढे चाललेले आहे. तर इथे थोडासा रस्ता छोटा असल्यामुळे कसं थोडं पायी पायी चालावं लागतं. तर बघा इथे जीजूने पालखी घेतलेली आहे आणि सर्व मंडळी इथे अभंग वगैरे गात आहेत, म्हणजेच आता हरिपाठ चालू आहे, तर हरिपाठ घेत आहेत.
तर बघा इथे आमची श्रद्धासुद्धा पप्पांच्या बाजूला जाऊन फोटो काढायचा होता श्रद्धांना. तर श्रद्धाचे फोटो वगैरे काढले, तिला खूप हौस आहे पप्पासोबत फोटो काढण्याची. तर इथे बघा समृद्धी आमची आजी आजोबांसोबत आणि जीजूसोबत लवकर पुढे आली होती मंदिरामध्ये. तर तिने डोक्यावरती बघा इथे माऊलींचा गाता घेतलेला आहे, म्हणजेच ज्ञानेश्वरी. तर तिने घेतल्यानंतर मग श्रद्धा बोलली की मी थोडं घेते मम्मी. मग समृद्धी कोण तिने घेतलेले. त्यानंतर मग तिला नको वाटलं, कारण इथे बघा रस्त्याचं काम चालू आहे, खूप मोठं काम चालू आहे, त्यामुळे कसं चालायला खूप प्रॉब्लेम होतोय. मग मुलांना कसं साडी वगैरे नसलं की खूप त्रास होतो. मग तर म्हटले की मम्मी तू घे आता. तर बघा शेवटी मी घेतले गाता डोक्यावरती आणि पाऊल खेळत होतो, कारण पाऊल खेळायला जमतच नव्हतं, कारण रस्ता खूप छोटा आहे आणि त्यामध्ये खड्डे वगैरे खोदलेले आहेत, खूप मोठं काम चालू आहे रोडचं, त्यामुळे मग पायी पायी चालावं लागतं, थोडं पाऊल खेळावं लागतं तसंच. आणि ट्रॉफिक जाम खूप व्हायचे, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होत होता. तसंच कसं तरी आम्ही पाऊल खेळत होतो असं श्रद्धा समृद्धीसोबत. मी बघा इथे पाऊल खेळत आहे. आणि दरवर्षी इथे बघा रिंगण खेळलं जातं, तर यावर्षी खेळणं चालू होतं, पण थोडंसं एक राऊंड फिरलो आम्ही, तर घोडा पण फिरत होता. पण कसं झालं की ते रोडचं काम चालू असल्यामुळं कसं इथे ट्रॅफिक खूप जाम झाले आणि पोलीस साहेब वगैरे होते, तर त्यांनी म्हटलं की पुढे चालू द्या पालखी. त्यानंतर मग सगळ्यांनी म्हणले की असू द्या, आपण तिथे पुढे गेल्यानंतर आपल्या ग्राउंडमध्येच खेळूया. मग मंदिराच्या ग्राउंडमध्येच इथे पालखी लवकर इथे हलवण्यात आली आणि लगेचच आम्ही इथे आलो. आणि बघा इथे खूप छान छान प्रकारे आता गवळणी वगैरे म्हणतात आणि इथे मला घोड्यासोबत फोटो काढायचा होता, पण बघा इथे घोडा इकडे तिकडे मान फिरवत होता, त्यामुळे मला खूप भीती वाटली. आणि त्यानंतर इथे जीजूने वगैरे फोटो वगैरे काढले, कारण ते काही घाबरत नव्हते मला, पण मला खूप बघा भीती वाटत होती घोड्याची. आणि त्यानंतर इथे सगळं पाऊल वगैरे खेळणं झालं आणि रिंगण वगैरे झालं. आणि त्यानंतर इथे बघा घोडा इथे किती धावत जातोय, बापरे. आणि त्यानंतर इथे बघा इथे काकी सगळ्यांना हळदी कुंकू लावत आहेत, तर आम्ही पण हळदी कुंकू वगैरे लावला. आणि त्यानंतर इथे सगळ्या महिला सगळं हरिपाठ झाल्यानंतर इथे थोडंफार भजन म्हटले. आणि त्यानंतर इथे फोटोशूट चालू होता थोडासा, कारण आता घरी जायचं आहे, आता परत कीर्तन चालू होणार आहे, तर कीर्तनासाठी लवकर घरी यायचं आहे. तर तोपर्यंत चला म्हणलं पटकन फोटोशूट करूया. तर इथे दर्शन पण घ्यायचं होतं श्री विठ्ठल रुक्मिणीचं. आणि इथे बघा आमची छोटीशी रुक्माई कशी धावत जाते दर्शनासाठी. त्यानंतर इथे बघा जीजूने पालखी घेऊन आले आहेत आतमध्ये मंदिरामध्ये. त्यानंतर इथे बघा सासरे बुवा इथे दर्शन करत आहेत, तर ह्याच महाराजांचं आज कीर्तन आहे आणि आम्ही पण दर्शन केलो. आणि त्यानंतर बघा संध्याकाळचा सगळा स्वयंपाक वगैरे आवरून घरी मुलांना ठेवून त्यांना जेवण वगैरे देऊन आम्ही लगेचच इथे 10 मिनटं म्हणजे आम्हाला कसं 15 ते 20 मिनटं लेट झाला असेल. तर बघा किती गर्दी झालेली आहे, कारण आज 7वा दिवस म्हणजे शेवटचा दिवस आहे, त्यामुळे खूप गर्दी झाली होती कीर्तनाला. आणि आम्हाला बघा किती फायनली लास्टला इथे थोडीशी जागा मिळाली आहे बसण्यासाठी, नाहीतर आम्ही आतमध्ये बसत होतो. तुम्हाला तर माहितीच आहे, अगोदरही आम्ही कीर्तनाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये आम्ही समोर बसलेलो. आणि त्यानंतर बघा इथे सासरे बुवा इथे नैवेद्य वगैरे अर्पण करत आहेत तुळशी मातेला. सासरे बुवा इथे पुजारी असल्यामुळे कसं सासरे बुवांना सगळं करावं लागतं. आणि चला आता कीर्तन सुटलेलं आहे, तर आता घरी निघायचं आहे, तर चला विठू माऊलींचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर घरी निघूया. तर फ्रेंड्स, माऊलींचा पालखी सोहळ्याचा व्हिडिओ माझा आजचा एवढाच होता. जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.